चला, झाली ना झोप? चल खाली चल. काय यू का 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 जायचे नाही? झोप आली एवढी? दुपारी परत झोपावं लागतं ना भाऊ, तू खूप टाइम करतो मग. वाफ द्यायची ना तिला असं. एवढी झोप आली तुला? कुठे जायचे? चल चल जायचे. भूर जाऊ भूर. चल.
ते पिशवी एकीकडे एक तिकडं.
फेका बाबा पप्पा काय. तर गाईज, आमचे पप्पा एवढे हुशार आहे. पहिल्यांदा आमच्या पप्पाने ऑनलाईन प्रोडक्ट मागवलं स्वतःसाठी पेंट. यांना बोलली ती मॉलमध्ये घ्या चांगले, कशाला तुम्ही हे करताय, का कशा पॉलिस्टरच्या पाठवल्या. गाईज, एकदम ट्रस्टेड ॲपवरून वस्तू मागवत जा. असे इंस्टाग्रामवर येणारे ॲड पाहून, कोरियन लोक पाहून वस्तू मागू नका. हे का ना काय तुझं इथे यांच्या भांडण लागले ना चड्ड्यावर. आता आमचा बोख्या उठला आहे झोपेतून. दुसरी झोप झाली शानूची, त्रिशूची पण झाली. तुमच्या याची क्लिअरिटी भारी का? इकडे मी आज चना चाट बनवणार आहे. चहा झाला केला होता हो, झोपली होती ना आता. आज डायरेक्ट मला यांच्या फोनमध्ये व्लॉगच्या क्लिप घ्याव्या लागत्या, कारण विषय असा झाला की माझं आयफोनचं स्टोरेज एवढं फुल झालं आहे ना की व्हिडिओ घ्यायलाच नाही म्हणता येते. तरी मी पूर्ण ॲप उडून बघितले, बाकीचे सर्व जे जेमिनी वगैरे चॅट जी पी टी ते सर्व उडवलं, पण तरी फुलच दाखवतंय, कारण यूट्यूब स्टुडिओने जास्त स्टोरेज खाल्लेलं आहे, ते तर उडूच शकत नाही मी, कारण त्याच्यावरच व्लॉग अपलोड करता येतात. तर आता मला असा प्रश्न पडला आहे की मी आता रोजच्या क्लिप कशा घेऊ व्लॉगच्या, म्हणजे डायरेक्ट संकट आलं. मी यांना सांगते तुमच्या याच्यात जास्त स्टोरेज आहे, तुम्हाला एवढं लागत पण नाही, तुम्ही कधी एखादा फोटो पण काढत नाही, तर तुम्हाला काही गरज नाही या फोनची, मला देऊन टाका, माझा तुम्ही वापरा. तर ते कोणत्या इगोवर आले, अजिबात ऐकून नाही राहिले. देऊन टाकावं ना बरं, हिला जास्त गरज आहे, ही फोटो व्हिडिओ जास्त काढत असते, ऐकूनच नाही राहिले. तर मंडळी आज परत पेरूंचा वानोळा आला, त्यानंतर टोमॅटो पण एकाने आणून दिले. मळ्यात असण्याचा हा एक फायदा असतो की कोणी ना कोणी काही ना काही येत जातं, देत राहतं शेतातलं. आज मी छोले फ्राय बनवलाय सायंकाळी स्नॅक्ससाठी. सायंकाळी आम्हाला काही ना काही लागतं चटरपटर. तर याची रेसिपी मी इन्स्टाला टाकेल रीलमध्ये, तिथे जाऊन नक्की बघा आणि तुम्ही पण ट्राय करा, खूप छान लागतं हे चना चाट.
आज त्रिशूला पण स्कूलला पाठवलेलं नाही, कारण तिला पण सर्दी खोकला झालेला होता आणि तिला दवाखान्यात पण न्यायचं होतं. म्हटलं नको तिथे परत बाकीच्या पोरांना इन्फेक्शन लावण्यापेक्षा आज घरी ठेवलेलंच बरं. आणि दवाखान्यात दाखवून आल्यावर पण एक दोन दिवस घरी ठेवलेलंच बरं. अँटीबायोटिक चालू केले म्हणजे लवकर कवर होईल. तिला आलं की ती कानाला देते आणि कानाला आलं की मला पण येतं, मग बाकीच्यांना सर्वांना सर्दी खोकले चालू होऊन जातं, मग लवकर कवरच होत नाही कोणी. त्यामुळे तिला लवकर कवर करणं महत्त्वाचं वाटतं. एकच नंबर झाली ती चना चाट, खूप छान लागते, तुम्ही पण नक्की बनवा. आता मी आवरून घेतलं ना, आता आम्ही चाललोय त्रिशूला दवाखान्यात घेऊन. पोचलो आता आम्ही हॉस्पिटलला आणि आज चक्क हॉस्पिटल खूप रिकामं होतं, म्हणजे जाताच आमचा नंबर लागून गेला, नाहीतर एक एक तास तरी वेटिंग करावी लागते.
या पोरीने माझं सीट चोरलेलं आहे. या सीटवर फक्त माझा हक्क होता.
Please select the parking mode if you need assistance.
Trishu, तुम्हाला मागे बसवलं ना, बसू दिलं नाही ना पुढे? बर, ये बात याद रहेगी.
पप्पा, माझी बस इकडं आली.
हम्म, ती पुरी गावभर फिरते.
Please.
इथं आली होती डायरेक्ट.
सोडा सोडा सोडा, जा बेटा जा, खेळायला जा जा, जाऊ द्या हो.
त्रिशूला बरं नाही म्हणून घरी ठेवावं तर वाटतं बिचारी आराम करेल थोडंफार, पण नाही, आमची बाई आरामपेक्षा जास्त मस्तीच करते. इतका पसारा करून ठेवते ना घरात, अक्षरशः पश्चाताप येतो की हिला स्कूलला पाठवलं असतं तेच बरं झालं असतं. दिवसभर घर आवरूनच राहावं लागतं, एवढा पसारा घालून ठेवते.
आधीच मम लागतं भाऊला. धर, दिल मम आधी पहिले घास घे, आधी घास घे का ना दमाव ना तुमच्यासाठी तुम्ही ते गुन्हेच नाही अजिबात. त्रिशूला देते आता, घे बेटा.
असं फेकता?
असं नाही फेकत.
माझं तुटलं फुटलं फेकतं.
जर औषध घ्यायचे ना तुला, हो हो कर.
उद्या टिफिनला काय?
तुला जायचंय का स्कूलला? का बरं वाटत नसेल नाही? हं, तेवढंच पाहिजे तुला. का ना दूध पोळी दळेल मग.
खाशील ना तू काय मग पोटाला ना ओटाला.
तुझ्या मापाचं नाही ते.
नाही नाही नाही, तू काहीच खाऊ शकणार नाही पिल्लू.
तुझं नाही ते मापाचे. पाय दाखवू का? हा पराठा खायला ना, त्याला फक्त चमच पाहिजे असतो. एक चमच होता ना एक्स्ट्रा.
अगं पण तू याच्यात घाल.
आज मुलांसाठी बटाट्याचे पराठेच केले होते ना, आमच्यासाठी चायनीज मागवलं होतं, कारण मम्मींचं म्हणणं होतं की पुढच्या हप्त्यात माझे उपवास चालू होतील, मग नऊ दिवस मला काहीच असं व्यवस्थित खाता पिता येणार नाही, तर मला आधीच चमचमीत खाऊन घ्यायचं आहे. तर आज आम्ही चायनीजपासून सुरुवात केली आहे. आता रोज मम्मीसाठी नऊ दिवस छान छान मस्त सायंकाळी काहीतरी चमचमीतच खाऊ आम्ही. सकाळचं जेवण आम्हाला प्रॉपरच लागतं, ओली भाजी, कोरडी भाजी, भात, पोळी असं सायंकाळी आमचं काही नाही, असं चालतीवर पण होऊन जातं. तर आज फक्त चायनीज मागवलं होतं. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.